नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा जवळ येत आहे आणि मुलींसाठी हा खूप छान असा मस्त सण असतो आणि छान तयार होणं त्या दिवसासाठी सर्वांनाच आवडतं. जर तुम्ही कॉलेज गोईंग असाल किंवा टीनेजर असाल किंवा घरी होम मेकर असाल, तुम्हाला अजिबातच मेकअप जमत नसेल किंवा मेकअपमध्ये तुम्ही बिगनर असाल तर मेकअप कसा करायचा याबद्दल या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्याबरोबर छान अशा टिप्स शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की अजिबातच जर मेकअप जमतच नसेल तर कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर चला लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मेकअप करत असताना तुम्ही फेस वॉश करणं खूप गरजेचं आहे किंवा वाईप्सने देखील तुम्ही क्लीन करू शकता. आता इथे चेहरा वगैरे मी पूर्ण क्लीन केलेला आहे, अगदी चेहऱ्यावरती काहीच लावलेलं नाही. सुरुवातीला आता मी इथे मॉइश्चरायझर लावून घेईल. तर तुम्हाला थोडासा डीप मेकअप वगैरे करायचा असेल तर टोनरचा देखील उपयोग करू शकता आणि त्यानंतर मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन हे देखील लावू शकता. पण आता मी घरच्या घरीच आहे, त्यासाठी मी सनस्क्रीन अवॉइड केलेला आहे. फक्त चेहरा मॉइश्चरायझर करून घेतला आणि जे काही प्रोडक्ट्स मी यूज करत आहे त्याचं अगदी मी स्क्रीनवरती तुम्हाला नाव देखील देईल, जेणेकरून की तुम्हाला पाहायला देखील इझी होऊन जाईल. तुम्ही कोणताही मेकअप लुक करत असाल त्यावेळेस मॉइश्चरायझर खूप जास्त गरजेचं आहे. त्याकरता डेली यूजमध्ये देखील तुम्ही मॉइश्चरायझरचा उपयोग केला पाहिजे. आता सुरुवातीला चेहरा मॉइश्चराईज करून घेतला आणि त्यानंतर मी यूज करत आहे इथे मेबेलिनचं फाउंडेशन. तर हा जो मेकअप आहे तो आपण कमीत कमी प्रोडक्टमध्ये करणार आहोत, कारण की खूप साऱ्या मुली ह्या कॉलेज गोईंग असतात. त्यावेळेस आपला चेहरा जो असतो तो एकदम सेन्सिटिव्ह असतो, त्यासाठी कमीत कमी प्रोडक्टचा उपयोग करायचा आहे आपल्याला. तुम्ही फाउंडेशनच्या ऐवजी बी बी क्रीम असेल किंवा सी सी क्रीम असेल याचा यूज केला तरीही चालेल, त्याने देखील खूप चांगलं कव्हरेज येतं. तर पहा, या प्रकारे मी फाउंडेशन लावलं आणि ब्लेंडरच्या साहाय्याने थोडंसं ब्लेंड केलं. जर तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही असं ब्रशच्या मदतीने देखील ब्लेंड करू शकता. अतिशय छान ब्लेंड होता आणि इव्हनली स्किन टोन दिसतो. तर आता सुरुवातीला मी माझा स्किन टाईप सांगते. तर माझी जी स्किन आहे ती ऑइली स्किन आहे आणि टोन जो आहे तो डस्की आहे, त्यासाठी त्याला जे सूट होईल त्या कोडमध्ये मी फाउंडेशन किंवा कॉम्पॅक्ट यूज करत असते. तुम्ही कोणत्याही तुम्ही कोणत्याही शॉपमध्ये हे प्रोडक्ट परचेस करायला गेले त्यावेळेस तुमचा स्किन टोन पाहून त्याप्रमाणे ते तुम्हाला प्रोडक्ट देत असतात. तर सुरुवातीला जर तुम्ही प्रोडक्ट्स घ्यायला गेले तर त्यांची ॲडवाईस घ्या आणि त्यानंतरच प्रोडक्ट परचेस करा. तर सोपं आहे, ते फाउंडेशन लावून घेतलं आणि त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडरच्या साहाय्याने मी इथे आता जे काही फाउंडेशन आहे ते सेट करून घेत आहे. तुम्ही लूज पावडर देखील यूज करू शकता, ती पण लावायला इझी असते आणि ती देखील मी मेबेलिनचीच यूज केलेली आहे. कॉम्पॅक्ट पावडर लावून झाल्यानंतर आता इथे जे काही माझे आयब्रोज आहेत ते मी डिफाईन करून घेईल. सुरुवातीला एकदम सुरुवातीला तुम्ही अशी पेन्सिलच यूज करा, जेणेकरून की लावायला सोपं जातं. आणि त्यानंतर जर तुम्ही थोडेसे प्रो झाला मेकअपमध्ये त्यावेळेस तुम्ही पॅलेट यूज करा.
तर पहा, इथे ब्राऊन कलरच्या आयब्रो पेन्सिलने मी माझे आयब्रो सेट करून घेतले आणि ब्राऊन कलरचीच आयब्रोज पेन्सिल नेहमी यूज करायची. ब्लॅक कलरने थोडंसं डार्किश दिसतं आणि दिसायला चांगलं वाटत नाही. त्यानंतर स्पुलीच्या साह्याने मी त्यांना शेप देऊन घेतला आणि त्यानंतर आता मी इथे आय शॅडो पॅलेट यूज करत आहे. ते जे आहे ते एडीएचचं आहे. मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं आणि हो, याआधी पण मी एक मेकअप लुक शेअर केलेला आहे, तो देखील खूप इझी आहे. त्यावेळी जरी केला मेकअप तरीही चालेल. तर आय शॅडो मी खूप कमी प्रमाणात वापरते आणि जास्त आय शॅडो लावायला मला आवडत नाही. त्याकरता जो काही माझा ड्रेसचा कलर होता त्याला मॅच होईल असं मी थोडंसं आय शॅडो लावलं. तर पिंक आणि ग्रीनच्या कॉम्बिनेशनमध्ये मी ते ठेवलेलं आहे आणि लाईटरच लावलेलं आहे. स्प्रिंकल वगैरे मी काही ॲड करत नाही आणि मला जास्त काय आय शॅडो आवडत नाही, त्यामुळे जेवढं मला सूट होईल तेवढंच मी लावत असते. आय शॅडो लावून झाल्यानंतर आता मी इथे आयलायनर लावून घेत आहे, जे की मेबेलिनचं आहे. हे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे आणि माझं ऑल टाईम फेवरेट आहे. आयलायनर लावल्यानंतर थोडासा वेळ द्या, थोडंसं सुकल्यानंतर आपण मस्कारा लावून घेणार आहोत. तर मस्कारा जो आहे तो मी लोटसचा यूज करते आणि हा देखील माझा खूप फेवरेट मस्कारा आहे पहिल्यापासूनच, हाच मी नेहमी यूज करते आणि इव्हनली लावला जातो. आणि जेव्हा पण तुम्ही मस्कारा किंवा आयलायनर वगैरे लावता त्यावेळेस तुमचे जे आईज आहे ते एकदम बोल्ड दिसायला लागतात. आता माझे जे आईज आहे ते एकदम स्मॉल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ज्यावेळेस मी मस्कारा वगैरे लावते त्यावेळेस एकदम डिफाईन दिसायला लागतात आणि छान लुक येतो लॅशेस वगैरे लावल्यानंतर. तर पहा, या प्रकारे मी आता इथे मस्कारा लावून घेतला आणि त्यानंतर आता जे काही काजळ आहे ते मी लावून घेईल. तर हे जे काजळ आहे ते शुगर पॉपचं काजळ आहे आणि खूप सुंदर आहे. जर तुम्ही टीनेजर असाल तर तुम्ही हिमालयाचं यूज केलं तरीही चालेल आणि खूप कमी प्रोडक्टमध्ये देखील छानसा असा मेकअप क्रिएट करू शकता. तर पहा, इथे मी आता काजळ लावून घेतलं आणि त्यानंतर मी लावणार आहे ती म्हणजे लिपची ही बॉर्डर पेन्सिल. तर सुरुवातीला लिपस्टिक लावताना आपलं खूप जास्त कन्फ्युजन होतं की ती कशी लावायची आणि जर तुम्ही टीनेजर असाल तर खूप वेळा कधी कधी जास्त लावली जाते किंवा बाजूला देखील स्प्रेड होते. त्यासाठी एक अशी लिप बॉर्डर पेन्सिल येते, त्याने सुरुवातीला तुमचे जे काही लिप्स आहे त्याला सुरुवातीला बॉर्डर म्हणजेच डिफाईन करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही लिपस्टिक अप्लाय करा, जेणेकरून की बाहेर वगैरे जाणार नाही. आणि बाहेर जरी गेली तरी काय करायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवते. तर पहा, इथे रेड कलरमध्ये ही मी बॉर्डर पेन्सिल घेतलेली आहे आणि बॉर्डर करून घेतली सुरुवातीला आणि त्यानंतर आता मी एन वाय बीची जी लिपस्टिक आहे ती लावणार आहे. तर ही जी लिपस्टिक आहे ही टीनेजरसाठी एकदम परफेक्ट आहे आणि डेली यूजलासुद्धा तुम्ही वापरू शकता. अगदी लिप्स वगैरे अजिबात काळे होत नाही आणि तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट्स वगैरे घ्यायचं असेल तर नायका पर्पल ॲपवरती खूप इझिली तुम्हाला हे प्रोडक्ट जातात आणि खूप जास्त ऑफर्स वगैरे असतात, तर त्या चेक करून तुम्ही घेऊ शकता. तर पहा, जी काही लिपस्टिक आहे ती जास्त प्रमाणात जर लागली तर असं वाईप्स किंवा टिश्यूच्या साहाय्याने तुम्ही जे काही लिप्स आहे ते त्यामध्ये डंप करायचे आणि जी काही एक्स्ट्राची लिपस्टिक वगैरे आहे ती निघून जाते आणि एकदम इव्हनली अप्लाय होते आणि आजूबाजूची तर तुम्ही वाईप करू शकता आणि त्यानंतर थोडंसं पावडरने सेट करायचं. तर आता ब्लशरचा तर मी यूज करत नाही, जी काही लिपस्टिक आपण लिप्सवर यूज केली त्याच्या साहाय्याने मी इथे आता ब्लश लावून घेणार आहे.
तर पहा, एकाच प्रोडक्टमध्ये आपण इथे दोन कामं केलेली आहेत. आपण लिपस्टिक म्हणून त्याचा उपयोग केला आणि त्यानंतर आता ब्लश म्हणून देखील यूज केला. तर पहा, एकदम रेडिश असे गाल दिसायला लागले आणि छान वाटतं हसल्यानंतर ब्लश वगैरे असेल तर. इथे जो आहे तो आपला मेकअप पूर्ण कंप्लीट होतो आणि अगदी पाच ते दहाच मिनटं लागतात फक्त क्रिएट करण्यासाठी. आता व्हिडिओसाठी थोडासा जास्त वेळ लागतो कारण की बाकीचे देखील मी काही गोष्टी ॲड केलेल्या असतात, त्यासाठी अगदी दहा मिनटात तुम्ही रेडी होऊन जाताल. आणि ही जी रक्षाबंधन आहे ती अशी सेलिब्रेट करा, स्वतःच्या हाताने मेकअप करा आणि एक नवीन एक्सपिरियन्स घ्या की तुम्हाला कसा जमतो आहे वगैरे नाही. सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम येतो कारण की आपण बिगनर्स असतो आणि ज्यानंतर तुम्ही कधी कधी असं कोणते फेस्टिवल वगैरे असेल आणि जर तुम्ही मेकअप वगैरे केला तर खूप सुंदर दिसतो. तर पहा, आता जी काही ॲक्सेसरीज आहे ती मी मिनिमलच घालून घेणार आहे. जर तुमचे इयरिंग्स वगैरे जास्त मोठे असतील तर तुम्ही नेकपीस नाही घातला तरी चालेल आणि फक्त नेकपीस घालून इयरिंग्स जरी तुम्ही अवॉइड केलं तरी चालेल. पण आता इथे मी दोन्ही घातलेले आहे कारण थोडेसे मॅचिंग आहे आणि दिसायला पण डिसेंट दिसत आहे, तर मी दोन्ही ठेवले. आणि त्यानंतर हेअरस्टाईल तुम्ही तुमच्या चेहऱ्यानुसार करू शकता. आता माझा जो चेहरा आहे तो थोडासा मोठा आहे, त्यासाठी मी असा एक बन घातलेला आहे पाठीमागे सिंपल आणि त्यानंतर समोरून दोन फ्लिप्स घेतले आणि खूप सुंदर वाटत होता तो लुक.
तर मंडळी, फायनली आपला मेकअप लुक करून झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.